खरं तर तुमची मुलगी आता म, चांगल्या मताधिक्याने निवडून आली, अनेक ठिकाणी सत्कार होत आहेत, मात्र काही सत्कारांना जाणीवपूर्वक तुमच्या मुलीचा सत्कार घेऊ नये असं काही व्यापाऱ्यांकडून बोललं गेलं. तुम्ही देखील आता त्याचा उल्लेख केला, काय नेमकं प्रकरण आहे ते?
नाही, मला काही व्यापाऱ्यांनी सांगितलं की एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे, काही त्याच्या त्याच्यात राग असेल की मी ओबीसीला सपोर्ट करतोय म्हणून त्यांनी माझ्या मुलीला विरोध केला. तर त्यांच्या सत्काराची बी मला काही गरज नाही. मला बारामतीकरांनी जो मान सन्मान स्वाभिमान आणि सत्कार दिला आहे, अहो रस्त्याच्या कडेला रस्त्याच्या कडेला जो गाडा लावतो ना, त्यांनी त्याच्या लेकरा बाळाच्या गा मुखातला जो घास आहे त्याचा पैशाचा हार आणून माझ्या पोरीला मला घातलेला आहे. आणि माझ्या डोळ्यातून पाणी माझं नव्हतं, ते आनंद अश्रू नव्हतं, ती त्या माणसांच्या वेदना होत्या जी माझ्या डोळ्यातून निकालाच्या दिवशी वाहत होता. आणि मी त्याच दिवशी सांगितलं आहे, माझी लेक मी समाजाला दिली आणि माझी लेक नाही आता ही मुक्ता साळवे आहे. आणि ती जिचं नाव तिचं नाव काय आहे? संघमित्रा. जी धनगर राजा सम्राट अशोकाची मुलगी होती तिचं नाव होतं संघमित्रा, जिने श्रीलंकेवरती विजय मिळवला होता. आणि माझी लेक पण निळा झेंडा घेऊन इथं थांबणार नाही, दिल्लीपर्यंत जाणार आहे.